गाईस, कसे आहात? तर चला, ओ सॉरी.
हे गाईस, तर आज आम्ही जातो हो आमच्या गावाच्या कार्यक्रम करण्यासाठी.
LAD PARIVAR या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता अठरा गाव म्हणजे कोकणातून जे लोक इकडे आलेले आहेत राहायला, सो पुण्यामध्ये जेवढे लोक राहतात त्या आमच्या सगळ्यांचं एक मंडळ आहे. सो त्या मंडळाचा आज कौटुंबिक स्नेह मेळावा आहे. सो त्याची वेळ आहे पाच वाजता, पण आम्ही आता तीन वाजलेत, आम्ही चाललो आहोत. हे अ, मुलींनी डान्समध्ये भाग घेतलेला आहे, तर त्याची अ, तयारी करण्यासाठी खूप तुम्हाला कार्यक्रम कसा असतो अ, कोकणवासियांचा.
केले.
ए मग काय एक्साइटेड आहात का?
खूप.
घाबरणार नाही ना स्टेजवर?
नाही.
आपला कार्यक्रम आहे आचार्य अत्रे अ, रंगमंदिर, रंगमंच आचार्य अत्रे हॉल आहे, त्याच्यामध्ये आहे. सो तुम्हाला यायचंय आचार्य अत्रेमध्ये. सो स्टे ट्यून.
काय रोल आहे मग तुमचा?
आम आम दोघांना फक्त चालायचंय आणि ही आपण
चालायचंय. <laughs> नाही, तुम्ही सईबाई आणि जिजाबाई बनणार आहात. खूप छान करायचे ते रोल, खूप भारी असतात, समजलं?
मी असं पकडणार
आहे मावळा.
आणि ही आहे मावळा. <laughs> सो त्यांच्या तिघांचे गेटअप झाले की आम्ही दाखवूच तुम्हाला कसे दिसतंय सांगा.
आमची पांजू दीदी.
Before and after.
Yes.
Before.
जीविकाचा makeup चालू झालेला आहे. आम्ही मेकअपसाठी आलेलो आहोत लकेश्री जाधव यांच्या घरी. जीविकाचा मेकअप झालेला आहे. आता चालू झाला आहे स्मितीचा मेकअप. फायनली स्मितीचाही मेकअप करून झालेला आहे. तर आता क्षणाचाही विलंब न करता आपण जाऊया आचार्य अत्रे रंगमंदिराकडे. कोकण खेड तालुका अठरा गाव रहिवासी विकास संस्था आलेल्या सर्व सभासद आणि पाहुण्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आपण हॉलमध्ये आता एंटर केलेला आहे. आता आपण जाऊया जिथे हे अ, कार्यक्रम चालू आहे. इथून पुढे आपला परफॉर्मन्स तुम्ही नक्की बघा आणि नक्कीच तुम्हाला आवडेल.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. घाली पीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची रंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा. घाली पीत लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची रंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोड उतराग लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो रे. जाग रे बाळा जाग रे.
राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली. निघत वारकात कान आभाळा भरी, शिवबा राज डंक वाजली. वाजे मराठीचे गणित ब्राह्मणी खातली, कंचा काळभी करुच्या माझे आमच्या भाराने ठासली. राजाल राज आल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजली.
अब समय आ गया है, हिंद प्रांत के हर इंसान को इस शैतान से मुक्ति दिलाने का अपवार होगा. मराठों का अंत नहीं, मुगलों के विनाश की शुरुआत है.
आओ विराजो विराजो शंभू राजा अधिराजो, सेवा को है सिंहासन, देवों का ये आसन, जिम्मेदारी भरा जो सेवा भरा जो.
छत्रपती संभाजी महाराज की.
कसा वाटला परफॉर्मन्स मग? तर हा परफॉर्मन्स सादर केला होता महापती परिवार, यादव परिवार, जाधव परिवार, कदम परिवार आणि लाड परिवार यांनी एकत्रित मिळून हा परफॉर्मन्स सादर केला होता. तर हा परफॉर्मन्स तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास शेअर नक्कीच करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.